जय भीम. मी संपादक राजेंद्र कांबळे, ArthaSatta News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रांनो, नुकतेच लातूर या शहरामध्ये बौद्ध साहित्य संमेलन घेण्यात आले. हे साहित्य संमेलन साप्ताहिक परिवर्तन क्रांती, दैनिक अर्थसत्ता आणि ArthaSatta News या चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्ताने घेण्यात आले. परंतु या निमित्ताने मला अनेकांनी प्रश्न केला की हे साहित्य संमेलन घ्यायचे सुचले कसे, किंवा हे साहित्य संमेलन लातूरातच का घेण्यात आले, किंवा हे साहित्य संमेलन घेण्यापाठीमागची आपली पार्श्वभूमी काय आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी नक्कीच आपल्या सर्व प्रश्नांचे उत्तरे देण्याचा प्रयत्न करीत आहे. मला आपणास सुरुवातीलाच एक अशी विनंती करायची आहे की मित्रांनो, हे जे असे चिंतनशील व्हिडिओ असतात ते जास्तीत जास्त आपण लाईक केले पाहिजे आणि जास्तीत जास्त शेअर केले पाहिजे. जास्तीत जास्त जनतेपर्यंत हे असे व्हिडिओ पोहोचले पाहिजेत. त्यासाठी आपण नक्कीच सहकार्य कराल अशी आपणाकडून नक्कीच अपेक्षा व्यक्त करीत आहे. चला तर या संबंधी आपण नक्कीच उत्तरे देण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम तर मला असा प्रश्न विचारण्यात आला की एवढ्या सहजतेने आणि कमी कालावधीमध्ये हे साहित्य संमेलन आपण कसे काय घेऊ शकलात? तर त्याचे उत्तर हे अगदी सहज आहे की माझ्या संयोजन समितीमध्ये किंवा या साहित्य संमेलनाशी अनेक बुद्धिवंत, विचारवंत साहित्यिक हे जोडले गेले आणि त्यांचा समावेश संयोजन समितीमध्ये करण्यात आला आणि ते त्यांच्यामुळे मला हे साहित्य संमेलन अगदी सहजतेने घेता आले. पाहूयात हे संयोजन समितीतील आमचे पदाधिकारी कोण आहेत ते. माननीय चंद्रकांत शिंदे सर, शिवाजी गाडे सर, माननीय doctor Lahu Waghmare sir, doctor Milind Mane sir, Prashant Mugale, Prashanjit Jogdand, Alka Gaikwad, UD Gaikwad, advocate Dhammadeep Balande, साहित्यिक मोहन कांबळे शेलूकर सर, साहित्यिक जी जी कांबळे सर, असे अनेक कार्यकर्ते जोडले गेले आणि त्यांच्या सहकार्यामुळे हे साहित्य संमेलन मला यशस्वी करता आले. माझ्या मित्रांनो आणि बांधवांनो, मला असाही प्रश्न विचारण्यात आला की बौद्ध साहित्य संमेलनासाठी आपण लातूर हे शहर का निवडले? तर त्याचे कारण असे आहे की लातूरची भूमी ही परिवर्तन चळवळीसाठी, आंबेडकरी चळवळीसाठी अतिशय पोषक असणारी ही भूमी आहे. या भूमीमध्ये नामांतराचे आंदोलन असेल किंवा मंडल आयोगाचे आंदोलन असेल किंवा रिडलचे आंदोलन असेल, या भूमीमध्ये या आंदोलनाला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद भेटला आणि ज्या ज्या वेळेस या देशामध्ये बहुजनावर अन्याय होतात, अत्याचार होतात, त्या त्यावेळी येथील जनता पेटून उठते आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अतिशय प्रयत्नशील राहते. म्हणूनच मित्रांनो, बौद्ध साहित्य संमेलन हे सुद्धा एक आंदोलन आहे. हे आंदोलन परिवर्तन चळवळीसाठी अतिशय पोषक असणारे आंदोलन आहे आणि परिवर्तन करणारे आंदोलन आहे. अनेकांचे मन जोडणारे हे आंदोलन आहे. त्यामुळे या ठिकाणी बौद्ध साहित्य संमेलन घ्यावे असे मला वाटले आणि त्या दृष्टीनं मी एक खूप महत्त्वाचं निश्चितपणानं पाऊल टाकलं असं मला वाटतं. याशिवाय आज भारतीय संविधान हे धोक्यात आहे. याशिवाय आमचे रोजीरोटीचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नावर गांभीर्याने चर्चा झाली पाहिजे, त्यावर संशोधन झाले पाहिजे, त्यासंबंधीचे मार्गसुद्धा निघाले पाहिजेत, त्यासंबंधीचं खूप मोठ्या प्रमाणात साहित्यसुद्धा निर्माण झालं पाहिजे आणि त्याचं समीक्षण झालं पाहिजे, चिंतन झालं पाहिजे. साहित्य निर्माण होणं आणि ते सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचणं सुद्धा काळाची गरज आहे. याकरिताच बौद्ध साहित्य संमेलनाची आज संपूर्ण देशामध्ये खूप मोठी गरज आहे असे मला वाटते आणि त्याची नक्कीच लातूरमधून सुद्धा मी एक चांगल्या पद्धतीने सुरुवात केली आहे. अशा सर्व बौद्ध साहित्य संमेलनास बुद्धिस्ट समाज, बहुजन समाज नक्कीच सहकार्य करेल यात तिळभरसुद्धा शंका नाही.
याशिवाय बंधूंनो, आपणास माहीत आहे की माणसास व्यवस्थित जगण्यासाठी योग्य संस्काराची सुद्धा गरज असते आणि बौद्ध धम्माच्या माध्यमातून आपण हे संस्कार रुजवण्यासाठी या देशामध्ये अनेक बौद्ध धम्म परिषदासुद्धा घेतलेल्या आहेत. यामुळे देशामध्ये एक अतिशय खूप चांगल्या पद्धतीने एक वातावरण निर्मिती झालेली आहे. परंतु आज रोजी याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचे आहे की या ठिकाणी बौद्ध साहित्य संमेलनसुद्धा या ठिकाणी होणे गरजेचे आहे. कारण जर आपली लढाई सरळ सरळ मनुवाद्यासोबत होत असेल तर नक्कीच या देशामध्ये बौद्ध साहित्य संमेलनं होणे गरजेचे आहे. मित्रांनो, जशी बौद्ध संस्कृती रुजवण्याकरिता बौद्ध धम्म परिषदांची आवश्यकता आहे, त्याच पद्धतीने जर माणसामध्ये संपूर्णपणे परिवर्तन करायचं असेल, बदल करायचा असेल तर त्यासाठी बौद्ध साहित्य संमेलनाची सुद्धा आवश्यकता आहे. म्हणूनच यापुढे संपूर्ण भारतामध्ये बौद्ध साहित्य संमेलनं होणे ही नक्कीच काळाची गरज आहे. या ठिकाणी जे बौद्ध साहित्य संमेलन झाले त्यासाठीचीही एक अशी पार्श्वभूमी नक्कीच आहे. मित्रांनो, ज्यांच्या सहकार्यामुळे किंवा सहभागामुळे हे साहित्य संमेलन अगदी व्यवस्थितरित्या पार पडले, या साहित्य संमेलनामध्ये नक्कीच महाराष्ट्रातील अनेक नामवंत साहित्यिक यांनी सहभाग घेतला. प्रसिद्ध साहित्यिक माननीय उत्तम कांबळे हे तर आपल्या संमेलनाचे संमेलनाध्यक्षच होते. याशिवाय अनेक नामवंत कवींनी, कथाकारांनी सहभाग घेतला. पाहूयात हे साहित्यिक कोण आहेत ते. मित्रांनो, या साहित्य संमेलनासाठी अनेक चांगले साहित्यिक जोडले गेले. योगीराज वाघमारे असतील, भास्कर बडे असतील, कमलाकर कांबळे असतील, डॉक्टर जयद्रथ जाधव असतील, लहू वाघमारे सर असतील, पंचशिला डावकर असतील, दुष्यंत कटारे सर असतील किंवा डॉक्टर नारायण कांबळे सर असतील, प्राचार्य राजकुमार मस्के असतील, योगीराज वाघमारे असतील, असे अनेक साहित्यिक अनेक प्रसिद्ध कवी या संमेलनाशी जोडले गेले. त्यामुळेच हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. त्यामुळे मी जरी या बौद्ध साहित्य संमेलनाचा आयोजक जरी असलो तरी या सर्वांचे श्रेय या बौद्ध साहित्य संमेलनासाठी होते, हे मोठ्या मनाने मान्य करावं लागेल आणि त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभारही मानतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास आपण त्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय भीम.